नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला आपल्या काही भगिनींमध्ये थोडा गैरसमज झालेला आहे, तो गैरसमज दूर करण्यासाठी किंवा स्पष्टता येण्यासाठी म्हणून माझा आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओचा विषय आहे की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रभरातून तेरा हजार अकरा ह्या मिनी अंगणवाडी अंगणवाडीचं रूपांतर पूर्ण अंगणवाडीमध्ये झालेलं आहे आणि त्या अंगणवाडी ताईंचं थेट पूर्ण अंगणवाडी सेविका म्हणून त्यांचं थेट नियुक्ती होणार आहे. तर आपल्या भगिनींमध्ये थोडा गैरसमज आहे किंवा संभ्रम झालेला आहे म्हणून आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ पूर्ण बघा, जास्त मोठा नाही. तर बघा भगिनींनो, आधी दोन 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 हजार तेवीस हा शासन निर्णय होता की मिनी अंगणवाडी केंद्राचं अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान बारावी पास असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. म्हणजे हा दोन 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 हजार तेवीस म्हणजे एक वर्षापूर्वीचा हा निर्णय होता शासनाचा, पण त्याच्यात बदल करून इकडे जर तुम्ही पाहिला तर सुधारित, तर तो समजून घ्या भगिनींनो की तो जो सुधारित आहे तोच आहे आणि त्याच्यात कुठलंही हे झालेलं नाही. तर बघा, जी सुधारितमध्ये आहे ती व्यवस्थित वाचा. आपल्या बऱ्याचशा भगिनी वाचत आहेत पण थोडा गोंधळ होतोय म्हणून मला व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्टता द्यावी लागते. बघा, मिनी अंगणवाडी केंद्राचं अंगणवाडी केंद्रात रूपांतर झाल्यास मिनी अंगणवाडी सेविकेस जर ती किमान दहावी पास उत्तीर्ण असेल तर तिला अंगणवाडी सेविका म्हणून थेट नियुक्ती देण्यात यावी. म्हणजेच काय की ज्या तेरा हजार अकरा अंगणवाडी मिनी ताई आहेत त्यांची दहावी पास जरी असतील तर त्यांची थेट नियुक्ती ही पूर्ण सेविकापदी होणार आहे. म्हणून कोणी कृपा करून डोक्यातनं काढून टाका आणि जे तुम्ही खालचं वाचत आहात त्याचं मी तुम्हाला स्पष्टीकरण देते. ते कोणासाठी आहे बघा, आता ज्या मिनी ताई आहेत त्या सगळ्यांचं फक्त दहावी पास असणं महत्त्वाचं आहे. दहावी पास असतील तर त्यांची थेट सेविकापदी म्हणजे पूर्ण अंगणवाडी सेविका म्हणून त्यांची थेट नियुक्ती होणार, याच्यात कुठलीच शंका नाही. आणि जर तुम्हाला कोणी चुकीच्या पद्धतीने, मी आता कम्युनिटीच्या ग्रुपवर एक पोस्ट व्हायरल होते, त्याच्यामध्ये असं म्हटलं जातं आहे की दहा हजार रुपये जमा करा, त्याच पद्धतीने पॅन कार्ड जमा करा, आधार कार्ड जमा करा आणि आपल्याला कोर्टात केस टाकायची आहे. तर असं काहीच नाही भगिनींनो, ह्या कशा कुठल्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. केंद्र शासनाने मंजुरी दिलेली आहे आणि राज्य शासनाने आपल्याला जी आर पारित केलेला आहे, जी आर निघून गेलेला आहे. त्याच्यामुळे तुमची आता थेट पूर्ण अंगणवाडी सेविकापदी नियुक्ती दहावी पासवरच होणार आहे. फक्त ज्या तुमच्या मदतनीस ताई भरल्या जातील ह्या मदतनीस ह्या बारावी पास घेतील आणि इथं खाली परत दिलेले बघा, पूर्ण बघा, गडबड करू नका आणि टेन्शन पण घेऊ नका. फक्त स्पष्टता आणि क्लॅरिटी यावी म्हणून मी व्हिडिओ करत आहे. बाकी आपण खूप हुशार आहात, त्यात काही वाद नाही, परंतु माझ्या काही ताईंचं म्हणणं होतं म्हणून स्पष्ट करण्यासाठी म्हणून आजचा व्हिडिओ मी करत आहे. तर बघा भगिनींनो, इथं दिलेला आहे बघा, आता ही ज्या आधी आहेत त्यांची थेट दहावी पासवरच नियुक्ती होणार आहे. फक्त खाली थोडं आहे की इथं दिलेलं आहे की नवीन मिनी अंगणवाडी केंद्र सुरू करायचे असल्यास, म्हणजे आता जर नवीन मिनी अंगणवाडी केंद्र सुरू करायचं असेल तर त्या अंगणवाडी सेविकेचे पद म्हणजे त्यांच्यासाठी किंवा एखादी सेवानिवृत्त झाली असेल तर त्याच्यासाठी किंवा राजीनामा दिलेला असेल तर अशा अन्य कारणामुळे रिक्त झालेल्या ठिकाणी नवनियुक्त नवनियुक्त म्हणजे जी नवीन घेतली जाईल मिनीची ताई, तर ती ताईला कमीत कमी बारावी उत्तीर्ण, बारावी पास असणं आवश्यक असणार आहे. पण ज्यांची दहावी पास झालेली आहेत आणि ज्या पहिलेपासून कामावर आहेत मिनीताई, तर त्यांची थेट पूर्ण अंगणवाडी सेविका म्हणून नियुक्ती होणार आहे. आणि ज्या नवीन भरल्या जातील त्यांच्यासाठी बारावी पदची बारावी पासची अट आहे. त्याच्यामुळे तुम्ही कोणीही टेन्शन घेऊ नका. ज्या भगिनी दहावी पास असतील त्यांचं शंभर टक्के पूर्ण अंगणवाडी सेविका म्हणून डायरेक्ट प्रमोशन हे होणार आहे. म्हणून कोणी अजिबात कुठल्याही गोष्टीला बळी पडू नका, चुकीच्या प्रकाराला देखील बळी पडू नका. तुमचं ब प्रकल्प कार्यालयामार्फत तुम्हाला आता लगेच कळवण्यात येईल. कदाचित काही ठिकाणी कळवलं देखील असेल, पण प तरी पण सांगून देते भगिनींनो की ज्या भगिनी दहावी पास आहेत आणि त्या कधीपासून मिनी सेविका म्हणून किंवा आधीपासून काम करत आहेत तर त्यांची थेट नियुक्ती तेरा हजार अकरांचा आकडा जो आहे महाराष्ट्रातला, तर त्या सगळ्या मिनीताईंचं दहावी पास असलेल्यांचं डायरेक्ट थेट सेविकापदी नियुक्ती होणार आहे. त्याच्यामुळे कोणी लग डोकं म्हणजे कोणी विचार करू नका आणि कुठल्याही चुकीच्या गोष्टीला बळी पडू नका. आणि ज्या आता तो तुमच्या मदतनीस भरल्या जातील, आता तेरा हजार अकरा ह्या ज्या सेविका पूर्ण होतील मग यांच्यासाठी मदतनीस हे पद लागेल. मात्र हे मदतनीसचं पदसाठी बारावी पास हे क्वालिफिकेशन लागणार आहे, एवढं डोक्यात ठेवा. आणि आता निवी नवीन म मिनीताई भरली जाईल तर तिला देखील बारावी पासच लागणार आहे. एवढाच असा जी आर शासनाचा आलेला आहे. पी डी एफ जर तुम्ही पाहिले तर ती भरपूर मोठी आहे. मी फक्त हे जे तुमचं आपल्याच ग्रुपवर आलेले त्याचंच टाकलं. आणि तू जर तुम्हाला वाटत असेल तर बघा अजून एक आहे त्याचा उल्लेख बघा, इथे देखील तुम्ही बघू शकता, इथं स्पष्ट म्हटलेलं आहे बघा, थेट नियुक्तीची प्रकरणे निकाली काढल्यानंतर रिक्त राहणाऱ्या तसेच सेवानिवृत्तीमुळे अथवा अन्य कारणामुळे पद रिक्त झाल्यानंतर तीस दिवसाच्या आत जाहिरात देऊन ही रिक्त पदे तसेच नवीन पदे सरळ निवड करण्यात येईल. आणि यांची निवड करण्यासाठी बघा शैक्षणिक पात्रता बघा, इथे दिलेला आहे अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस पदासाठी बारावी उत्तीर्ण, म्हणजे हे नवीनसाठी आहे. थेट नियुक्तीला दहावी पासच लागणार आहे. म्हणून तुम्हाला जी पी डी एफ आहे त्याच्यातले देखील मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न केला की भगिनींनो, जी आर निघून गेला, आपण अगदी बिनधास्त राहा. आता कुठल्याही प्रकारची शंका कुशंका मनात ठेवू नका. आपण जर दहावी पास असाल तर आपण पूर्ण अंगणवाडी सेविकासाठी आपली नियुक्ती थेट होणार आहे. आपण तसं आपल्या कार्यालयाला देखील विचारू शकता. आणि हा जी आर आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने पारित केलेला आहे, त्याच्यातलंच मी सांगत आहे, त्याच्यामुळे कोणीही टेन्शन करू नका. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मला एवढंच सांगायचं होतं. जर भगिनींनो व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, कारण काय असतं की आपल्याला काही गोष्टी आपल्या कोणाकडनं चुकीच्या माध्यमातून सांगण्यात येऊ नये. मला हे बऱ्याच दिवसापासून माहिती होतं, पण थोडा ग्रुपवर मला गोंधळ दिसला आणि आपल्या भगिनींच्या देखील कमेंट आलेल्या आहेत, म्हणून मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला व्हिडिओ सांगण्याचा प्रयत्न केला. आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच. धन्यवाद.